इथे Gargi soyam हिने विदर्भातली पोट्टी सिरीज चालू केली आहे. तरी तिचे वेगवेगळे व्लॉग येतील विदर्भातले, त्यामुळे तुम्हाला आवडले तर तिला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. विदर्भाची पोट्टी व्लॉग छान इंटरेस्टिंग असणार आहे. बघितल्यावर तुम्ही आम्हाला खरंच
सबस्क्राईब करायला
सबस्क्राईब करा, सॉरी, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिरीज बघायला पण मला खूप आवडेल आणि मस्त गंमत गंमतच्या गोष्टी असतील आणि आमच्या तिकडची लँग्वेज ही तुम्हाला थोडी ऐकायला मिळेल, मी बोलेल त्या लँग्वेज.
विसरू नका. आणि लवकरच आणि लवकरच गार्गीचे 500 सबस्क्रायबर पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. 200 कंप्लीट झाले आहे, आम्हाला 300 बाकी आहेत. बघूया विदर्भाची पोट्टी सिरीज कशी होते आणि आम्हाला किती जण सबस्क्राईब करतात.
Hello guys, welcome back to my channel. मी गार्गी आणि आली आहे एक नवीन इंटरेस्टिंग एका गोष्टीसोबत. सो काल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यात तुम्हाला समजलंच असेल की मी एक नवीन सिरीज रिलीज करत आहे, विदर्भातली पोटी. सो ही सिरीज खूप मस्त छान असणार आहे, तुम्ही बघायला विसरायचं नाही आहे. आणि प्लीज माझा व्हिडिओ शेअर करत जा, म्हणजे दुसऱ्यांना पण छान एंटरटेन होईल माझ्यामुळे. सो आता आहे वॅकेशन्स. सो आता मी चालली आहे विदर्भात माझ्या गावाला आणि माझ्या विलेजमध्ये, जे की मला खूप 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 जास्त आवडतं. मी एक माझ्या विलेजचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो जर बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते बघा. आणि तो मी असा वरवरच माझं विलेज दाखवलं होतं, पण यावेळेस आम्ही खूप जास्त दिवससाठी चाललो आहोत. सो व्यवस्थित तुम्हाला सगळं दाखवेल आणि मी काय काय करते विदर्भात जाऊन हेही तुम्ही बघा. सो उद्या आम्ही निघणार आहोत आणि इथे आमच्या घरी जरा फजितीच चालू आहे, कारण की आमची कामवाली बाई आलेली नाही आहे. सो कपडे धुवायचं काम आणि भांडे घासायचं काम माझ्याकडेच आहे, जसं की तुम्ही बघितलं आधीच्या क्लिपमध्ये. सो हां, आता मी पॅकिंग करते, कारण की उद्या जायचं आहे आणि आत्ता वाजले आहे 1. सो इथे बघा माझी पॅकिंग सुरू आहे. तर मग मी पॅकिंग करते आणि तुम्ही पण पॅकिंग करताना बघत राहा, म्हणजे मी मध्ये मध्ये क्लिप्स टाकत राहील. सो येस, आणि ही सिरीज बघायला विसरू नका आणि कशी वाटते ते मला कमेंटमध्ये सांगा, काही सजेशन असेल ते पण सांगा.
आत्ता कुठे माझी हाफ पॅकिंग झाली आहे, म्हणजे हाफ पण नाही म्हणू शकत, पण थोडीशीच पॅकिंग झाली आहे. मला काहीच समजत नाही आहे काय भरायचं काय नाही, कोणते कपडे घ्यायचे काय नाही, म्हणजे मी इतकी कन्फ्यूज झाली आहे, मला लिटरली I am blank. का बरं. सो हे बघा, इथे माझी एवढी पॅकिंग झाली आहे. घरात घालायचे कपडे भरलेले आहेत, हे बाहेरचे राहिले आहेत. सो बघू आता काय काय होतं. आणि तिथे एक छोटेसे म्हणजे ते छोटे छोटे कार्यक्रम पण आहेत, सो त्याच्यासाठी कोणते कपडे घ्यायचे कोणते नाही हे पण चालू आहे. तर मग बघूयाच काय होते. आईची पण पॅकिंग सुरू आहे, आई पण पॅकिंग करत आहे. तर मग बघू, भेटते मी तुम्हाला पॅकिंग झाल्यावर.
ना.
सो इथे बघा,
आईने राडा केला, दे लवकर.
जाता जाता आईने इतका मोठा राडा केला आहे.
फेवरेट नाही.
माझी फेवरेट नेल पेंट फोडली,
थांब थांब ना, व्यवस्थित माझ्या हाताला नाही लागलं पाहिजे,
माझ्या हाताला लागलं. बघा किती मोठा असा राडा झाला आहे. बरं झालं माझ्या हातातून नाही सुटली, नाहीतर मग मी तर खतमच.
नाही तर मारलं असतं.
बघू आईची पॅकिंग केवढी झाली आहे. चला हे बघा, मम्मा पॅकिंग झाली का?
सुचतच नाही काहीच काय घेऊ.
<laughs> Same problem. अरे बघा एवढे सारे कपडे आई घेणार आहे आणि ते वाव, आणि अजून एवढे, बापरे. म्हणजे मला तर वाटतं आता 2-3 बॅगा फक्त आईच्याच होतील.
नाही ग, बॅगच
<laughs>
एकच बॅग. दे काढून गुदमर आलं ना.
सो गाईज, ऑलमोस्ट माझी पॅकिंग झालेली आहे. खुश, फायनली माझी पॅकिंग झाली, ऑलमोस्ट झाली आहे, म्हणजे पूर्ण पॅकिंग नाही झाली आहे. सो इथे बघा, इथे मी करणार आहे माझी मेडिसिन्स, स्किन केअर आणि मेकअपची पॅकिंग थोडीशी राहिली आहे. बाकी कपड्यांची पॅकिंग सगळी झालेली आहे. मी ते छोट्या बॅगमध्ये सगळं हे मेडिसिन्स आणि स्किन केअरचं घेणार आहे. बाकी मग all done. My packing is done.
So इथे मी आली होती वॉकिंगसाठी आणि इथे आम्ही सगळं चेक करत होतो, ऑइलिंग वगैरे सगळं गाडीचं व्यवस्थित आहे का नाही.
सो गाईज, आत्ता मी इतकी थकली आहे, इतकी थकली आहे, मी तुम्हाला काही सांगूच शकत नाही मी किती थकली आहे. आणि आत्ता वाजत आहे 10:30 आणि आत्ता मी खाली गेलेले. I mean मी रोज जाते खाली जेवल्यानंतर वॉकिंगसाठी. सो मी खाली जाऊन आत्ता वरती आले आहे आणि मी खूप जास्त प्रचंड थकलेली आहे आज, कारण की ॲक्च्युली आमच्या भांडेवाल्या काकू पण नाही आहेत, 2 दिवस झाले. सो कामाचं इतकं लोड झालं आहे सांगूच शकत नाही. आणि वरतून हे पॅकिंग अँड ऑल, गावाला जायचं म्हटल्यावर तर, आणि एकतर आमचं गाव आहे दूर, कोल्हापूरवरून यवतमाळ समथिंग 750 किलोमीटर आहे. सो एवढं करायसाठी सगळं इकडचं तिकडचं बघावं लागतं, तर मग खूप खूप हे होतं, मेस होतं खूप जास्त. आणि त्यात वरतून आमच्या कामवाल्या बाईंनी दिला आहे दगा. सो खूप जास्त जास्त असे काय म्हणतात त्याला, खूप जास्त इकडून तिकडून आणि जास्त कामं झाली. सो त्यामुळं खूप एक्झॉस्टेड झाले मी. आणि त्यात वरतून उद्या उठायचं आहे सकाळी 4 वाजता, कारण की बाबा म्हणत आहे उद्या 5 वाजता निघायचं आहे. ॲक्च्युली विदर्भात ऊन खूप जास्त असतं ना, सो बाबा म्हणत आहेत की उद्या लवकर निघायचं, म्हणजे ऊन जास्त लागू नये. ऑल्दो गाडी ACची आहे, बट ऊन आहेच ना. सो उद्या निघायचं आहे आणि आत्ता मला झोपावं लागणार. मला खूप जास्त झोप येत आहे आणि मला चिडचिड होत आहे यार, बट चालू देत, असं होतच राहणार. सो जास्त एक्साइटमेंट, मला गावाला जायची आहे, तर बघूया. मी खूप एक्सायटेड आहे, म्हणजे इतक्या वर्षानंतर मी एवढ्या दिवसांसाठी चालले आहे. दिवाळीत गेले होते मी, पण 2-3 दिवसच राहिले. त्याच्या आधी पण गेलेले तेव्हा पण 2-3 दिवसच राहिले, 2-3 दिवस त्या दिवशी तेव्हा तर मी 2च दिवस राहिलेले. सो असं म्हणजे सॅटिस्फॅक्शन भेटत नाही. आणि माझं गाव, I love माय गाव. सो हे व्हिडिओज खूप सुंदर असणार आहेत, तुम्ही बघत राहा आणि मी भेटते तुम्हाला उद्या सकाळी. मला खूप झोप येत आहे, भेटू उद्या सकाळी. Bye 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 bye, good night. मी आता तुम्हाला म्हटलं मी झोपते, खरं झोप आज माझ्या नशिबात नाहीच आहे वाटतं. तर आता भरायच्या आहेत मला बॉटल्स आणि त्या ठेवायच्या आहेत फ्रीजमध्ये. सो आम्हाला उद्या गार गार पाणी भेटेल. आणि इथे बघा बेसिंगमध्ये परत असे भांडे साठले आहेत, ते पण मला असे घासायचे आहे.
कायच
बाहेर पण भांडे लावायचे आहेत.
आणि हे बघा आई. मम्मी, इकडे बघ, इकडे बघ की.
बघू नाही शकत.
चलो, तर मी माझं काम करून घेते.
थकली आहे सांग.
तुम्ही बघत राहा.
सांग ना.
तुम्ही बघून नुसता एन्जॉय करा. आमची मस्तपैकी लागत आहे.
हा.
ओके.
माझं.
ठीक आहे. so आई पण नाही इथे माझ्यासारखीच खूप जास्त फर्स्ट्रेट झाली आहे आणि खूप जास्त थकली आहे. आता ही हा शीन तिच्या माहेरी जाऊनच काढणार, हो ना ग? तिथे पण ॲक्च्युली आमची स्वयंपाकवाली बाई नाही आहे.
4 दिवस.
Guys, good morning. So आत्ता वाजले आहेत सकाळचे 5 आणि मी पटकन आंघोळीला जाते, कारण की मला खूप उशीर झाला आहे आणि मी खूप सारे कामं केले. तुम्हाला माझं सगळं आवडलं, मी सांगते बाय बाय बाय, आंघोळ करून घेते.
Ready to go.
So guys, me ready झाली आहे आणि आत्ता वाजत आहेत 6. उशीर झाला आम्हाला खूप. सो आता पटापट आम्ही निघतो. तुम्ही बघितलंच आहे की काय काय झालं आहे. तर मग चला जाऊया आपण खाली जाऊया. पहिले गाडीत सगळं सामान ठेवूया. चला.
सो इथे बघा, आम्ही चाललो आहे. हे तर आमच्यासमोर लगेच काहीच नाही आहे, खाली गेलं आहे सगळं लगेच. पूर्ण लिफ्ट भरलेली. हा सेकंड टर्न आहे लिफ्टचा वरती आणायचा.
सो चला आपण जाऊया. मी तुम्हाला गाडीत भेटते. बाय.
डिक्की फुल.
खूप आले मच्छर.
मम्मा, इकडे बघ.
तुम्ही शेकडो लोक मला झूमवर जॉईन होऊ शकाल. व्यक्तिशः मी तुमच्या समोर बसून, कारण आपण
सो इथे मी झोपले होते आणि बघा किती गहऱ्या नींदमध्ये आहे मी. मस्त सुकूनची झोप.
हो गाईज, आम्ही 3 तासाचा डिस्टन्स कवर केला आहे. आम्ही आत्ता आहो सोलापूरमध्ये. इथे आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो आहोत. हे बघा, हे आहे हॉटेल, हॉटेल नंदिनी. सो जेवढा पण आम्ही ट्रॅव्हल केलं आहे तेवढं पूर्ण मी झोपूनच काढलं आहे. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल मी किती खराब दिसत आहे. सो चला जाऊया, पहिले ब्रेकफास्ट करूया. फ्रेंड्स, आता आम्ही नांदेडपर्यंत आलो आहे, म्हणजे नांदेड येईल आता. आणि इथे आम्हाला फास्टॅगचा प्रॉब्लेम आला आहे, सो आम्ही तो सॉल्व्ह
के भी करीब तू हमेशा पास था, कि सौ जन्म भी देखती मैं तेरा रास्ता, तू भी है सब मेरा.
ते बघा, आम्ही असं शेतामध्ये जेवायसाठी थांबलेलो आहोत.
हरभऱ्याचं झाड घे की.
हरभरा आहे ना ग,
आणि आता
हरभरा आहे, हरभरा.
ए वा, हो ग, इथे पण सो हे हरभऱ्याचं शेत आहे आणि इथे बघा किती क्यूट क्यूट हरभरे लागले आहेत.
ते काय हरभरे लागून आहे.
सो इथे आम्हाला ना अजून 2 या 3 तास लागतील. आम्ही जवळच आलो आहे आणि पूर्ण ट्रॅव्हल मी झोपून केलं आहे आणि थोडंसं सिरीज बघत होते यूट्यूबला. सो आता आम्ही मस्तपैकी जेवण करतो. तुम्हाला भेटते जेवण करून. बाय.
आता आमचं जेवण झालं आहे आणि आता 4 वाजले आहेत. सो आम्ही 2 तासांनी घरी पोहोचणार. 2 तास, 2 तास मे बी. बाबा तर म्हणत आहे 2 तासात घरी पोहोचवते, पण बघूया. सो हे बघा, इथला सीन असा चालू आहे.
असं नाही नाही, बुडाकडनं जा.
सो चला, मी तुम्हाला जास्त जर्नी दाखवून बोर करत नाही आहे. सो चला आपण जाऊया.
काय?
बाय.
अगं इकडे बघ ना, शेतीच घे.
हे बघा, आम्ही मस्तपैकी ह्या शेतात बसलो होतो.
सो इथे फायनली आम्ही यवतमाळमध्ये एंटर झालो. आणि इथे उद्या धुलिवंदन असतो, सो रंगचे स्टॉल्स लागले होते, जसं की तुम्ही बघतच आहात. सो इथे आम्ही आलो आहोत सोडा शॉपवर. बघूया काय काय.
नको. So इथे मी मस्तपैकी थंड थंड आईस गोला खाल्ला. वाव, इतका छान होता तो गोला आणि मी इतक्या दिवसांनी गोला खाल्ला. Wow, just heaven. So finally we reached home आणि आजीची रिॲक्शन तुम्हीच बघा आता. आजी.
अरे बाबा रे, कुठे आहे?
सो आत्ता आमचं जेवण झालं आहे. मस्तपैकी आजीने मस्त जेवण करून ठेवलं होतं, म्हणजे आम्ही जेवलो आणि आत्ता आलो आहो आम्ही वॉकिंगसाठी. आणि इतकी भयानक गरमी होत आहे आणि <coughs> खूप भयानकची गरमी होत आहे. माझी अवस्था बघा. आणि आजीने एक नंबर बढिया असं जेवण बनवून ठेवलं होतं आमच्यासाठी. आणि इथे सगळीकडे होळीचं सगळं ते होत, होलिका दहन चालू आहे. तर मग कुठे दिसलं तर दाखवते. आम्ही आता मी वॉकिंगला चालले. चल. सो हे बघा, इथे अशा प्रकारची होलिका दहन केलं आहे. म्हणजे असं चौका चौकामध्ये केलं आहे. इकडे असं घराच्या समोरही करतात, पण आमच्या एरियामध्ये असं चौकात केलं आहे. सो इथे आम्ही असंच जेवल्यानंतर असंच राऊंड मारायला आलो, तर म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि हे बघा, इथे किती सुंदर अशी रांगोळी काढली आहे बघा. सो गाईज, मला इतकी जोरात वाईट झोप आली आहे, तर मी आता झोपणार आहे.
तिथे जाऊन आलो का आम्ही?
भेटू उद्या सकाळी. आणि हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. हा एपिसोड 1 होता. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा.
होळीच्या पाया पडू ना.
आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, see you.
आम्हाला.